कृष्णा कंपोस्ट कल्चर हे आपण रेठरे कारखान्यावरून आणलेलं आहे. याची किंमत जी आहे ते 220 रुपये MRP आहे आणि 220 रुपयालाच आपण हे आणलेलं आहे. हे जे कंपोस्ट कल्चर जे आहे शेतकरी मित्रांनो, ते आपण रेठरे कारखान्यावरून आत्ताच आपण सांगितलं आणि ते दाखवलं पण ड्रममध्ये कशा पद्धतीने आपण बनवलं. त्याच्यामध्ये ते कल्चर टाकल्यानंतर ते जे अधिकारी जे लोक होते त्यांनी त्यामध्ये बरंचसं युरिया टाका, ह्याव टाका, त्याव टाका असं, पण आपण रासायनिक वापरत नाही आहे, त्यामुळं आपण रासायनिक त्याच्यामध्ये काय टाकलेलं नाही. त्याच्यामध्ये कल्चरचं जीवाणू काउंट वाढायसाठी आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, त्याचबरोबर गूळ आणि आपल्याला जे काही शेतामध्ये त्याची फवारणी करायची होती म्हणून त्याच्यामध्ये सिलिकॉन टाकलं होतं. त्यानंतर हे आधी सगळं टाकून एक 7 दिवस ते तसंच ठेवलं होतं, हलवायचं रोज सकाळी. ते त्याच्यामध्ये एक वास सुटला 7 दिवसानंतर आणि तो वास सुटल्याच्या नंतर त्याची आपण एक फवारणी पण आपण शेतामध्ये घेतली आणि त्यातलंच पाणी, हे कल्चर जे आहे यातलंच कल्चरमधलं पाणी त्या बेडवरती सुमारे मला वाटतं एवढा मोठा उंची हा आपला खताचा ढीग होता, पण हा डिकंपोज होत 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 याची पावडर आणि माती होत चाललेली आहे आणि हा पूर्णपणे बसलेला आहे. तर डिकंपोजमुळे काय होतं तर कुजवण चांगली होती खताची, शेतामध्ये माती जी आहे ती माती भुसभुशीत होती. आणि शेणखताच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, की आपण काय करतो, आपली मेंटॅलिटी काय आहे की शेणखत उकरड्यातून काढायचं, रान नांगरलेलं असतं, तापतं आणि ते तापल्यानंतर लगेच शेणखत टाकायचं आणि रोटावेटर मारायचं आणि सरी सोडायची, ही आपली मेंटॅलिटी आहे. मग ते शेणखत काय होतं माऊली, ते ओलंच शेणखत राहतं आणि ते शेणखत ओलं राहिल्यामुळं आपल्या शेतामध्ये बुरशीजन्य रोग वाढतात आणि यामुळं याचा प्रादुर्भाव काय होतो तर झाडाला पहिलं म्हणजे मर लागणे, त्याचबरोबर झाड मोठं झाल्यानंतर पण मर लागतं त्याच्या आणि झाडाची ग्रोथ चांगली होत नाही, मुळ्या सडतात, अशा अनेक समस्याला आपल्याला तोंड द्यावं लागतं. म्हणून शेणखत हे किमान 1 महिना 2 महिने आपलं असं उकरण्यामधून काढून सुकलं पाहिजे आणि सुकल्यानंतर परत आपण शेतामध्ये पण त्याचे डीग लावणार आहे आणि ते डीग परत पसरणार आहे आणि पसरून परत 4-8 दिवसानंतर रोटावेटरनं ते कालवून घेणार आहे. अशा पद्धतीनं जर आपण मॅनेजमेंट केली, थोडंसं व्याप होतं आहे माऊली, पण एक व्याप जरी झालं तर चांगलं शेतामध्ये पीक पाहिजे असेल तर आपल्याला पहिली गोष्ट शेत नांगरल्यानंतर कमीत कमी उन्हाळ्यात हिवाळ्यात कमीत कमी 1 महिना ते 1.5 महिना शेत चांगलं म्हणजे नांगरून तापलं पाहिजे.
त्याच्यानंतर खुरटलं पाहिजे आहे. त्याच्यानंतर मग आपलं काय रोटावेटरने ही शेणखत वगैरे जे काय असेल, प्रत्येक उन्हाळा वेगळा, पावसाळा वेगळा आणि हिवाळा वेगळा, या तीन ऋतूमध्ये तीन वेगवेगळे, म्हणजे जर समजा पावसाळ्यात जर तुम्ही 19 19 घातले तर काय उपयोगाचे आहे का हो? 19 19 19 काही उपयोगाचे नाही असं माझं मत आहे. का तर झाड तुमचं नुसतंच वाढणार. तर काय आता आमच्या गावामध्ये पण बऱ्याच जणांनी वांगी वगैरे लावली होती, तर ते म्हटले माझी झाडं लई मोठी आली पण त्याला माल मात्र कमी लागायचा, डोसक्याच्या वर वांग्या झाड गेलं, काय करायचं, टकोऱ्यात घालायचं आहे, काय उपयोगाचं नाही म्हणलं. तर आपण हे अशा पद्धतीने जर आता शेणखताच्या बाबतीत सांगायचं म्हटलं की आमचे एक गुरुमाऊली आहेत, ते काय म्हणले की पिलू तुम्ही एक काम करा, नुसतं शेणखत आता पहिल्यासारखे शेतकरी पण राहिलेले नाहीत. शेणखत म्हटलं की हत्तीगावात आलं, वाडा आलं किंवा एकसारखी वैरण आली, तर त्याच्यामुळे शेणामध्ये जे आपल्याला जीवाणू जे पाहिजेत ते जीवाणू मिळत नाहीत. मग आपण काय केलं की शेळ्या, त्या धनगरांच्या शेळ्या होत्या, त्या शेळ्या आणि त्यांचीच जनावर होते, त्यांच्यातलं असं दोन्ही मिक्स करून शेळी मिक्स शेणखत, शेळीच्या लेंड्या मिक्स शेणखत घेतलं. मग ह्याच्यामधून काय होतं तर पूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या शेताला मिळतात आणि ह्याचा फायदा आपल्याला रासायनिक लागवड घालायला लागत नाही आणि याचा फायदा चांगला होतो. मग ही आपले शेणखताच्या बाबतीतची माहिती झाली. आणि माझं मत असं आहे की आत्ता आपण जर आपलं शेण असेल तर त्याला डिकम्पोज करून घ्यावं. ते डिकम्पोज करताना ह्याच्यामध्ये तुम्ही कोंबी जरी थोडी थोडी टाकली असेल तरी त्या डिकम्पोजमध्ये चालतं. डिकम्पोजचं काम काय आहे? सडवणे, कुजवणे, ओके. आणि त्याची फवारणी एखादी केली आणि ड्रिपच्या साह्यानं जरी ते तुमच्या शेतामध्ये सोडलं तर रिझल्ट मात्र तुम्हाला एक नंबर येणार, माती भुसभुशीत होणार, ही बाब प्रामुख्यानं. आणि म्हणजे चिकटपणा होत नाही. असं तापलेल्या तव्यामध्ये आपण लाह्या टाकतो तेव्हा त्या लाह्या फुलतात, तशी रान रान तो आपला बेड फुलतो. खरं तर माझा बेड जर बघितला तुम्ही तर इतका मौसूद बेड आहे, त्याला शब्द नाही. एक आनंदाची बाब आहे माऊली आलेला आहे. 14,995 सबस्क्रायबर झालेले आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला की आपण जर आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसला तर सबस्क्राईब करावा ही विनंती आहे, कारण 5-10 हे झाले की आपला 15,000चा टप्पा पूर्ण होतो. व्हिडिओ कसा वाटला जरा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.